मंडळी, आजच्याला डाळ वाळू घालून झाले तीन दिवस आणि मामाच्या लक्षात नाही की डाळ वाळू घातला म्हणून. मंडळी, कस करावं आता? हे का डाळ तीन दिवस झालं हा इथं. आणि का झालं, ह्या डाळीला माकड येऊन खाऊ लागतं. आज गावात माकड आलतं मोठं लट. मी म्हणाली होती तिथून आमच्या घरापासून अं, इथं माकड का बरं बसलाले घडी घडीला म्हणाले. आणि काय माझ्या लक्षात आलं डाळ हाय वरी. येऊन बघतील आणि का हाय अर्ध्याच्या वरून डाळ खाली माकडानं. हो का, हे उडदाची डाळ हाय, हे मुगाची डाळ हाय आणि ते हरभऱ्याची डाळ हाय. एवढं महागा मुलाचं दिनूस नवरा वाळू घातलाय तर हेच करून इथंच इसरून गेलाय. आणि का झालंय मंडळी, मला ये ना ह्या दोन मजली घर आहे ह्या आमच्या आईचं, तर ह्याच्यावर वर वरी चढाय उतरायला चक्कर येते, एवढं उंच घर आहे म्हणून मी वरी येणार भिवून चढाई उतराय येणार म्हणून. तर ह्यो का तीन दिवसापासून डाळीचा बरबादी इथंच आहे डाळ. ह्यो का माकडानं खाल्लंय दुनियाची डाळ. मंडळी, माझं तुम्हाला गाव दाखवते बघा कसलं भारी दिसतंय माझ्या आईच्या छतावरून. तर दोन मजली बिल्डिंग आहे ही, ह्या बिल्डिंग वरून कसलं भारी दिसतंय बघा माझं गाव. हो का, हे समदे गाव म्हणजे हे असं अं, खोल गारीमध्ये असल्यासारखं आहे हे. आमचं उमाटाला आहे तिकडं गाव खाली आहे. आणि हो का इथून बघा तुम्हाला गाव आहे आणि ह्याच्या खाली आहे तर लई घर आहे. तर हे उगं थोडं उमाटा उमाटावरच दिसतंय. काय गाव आहे आमचं. हो काय टावर. आणि माझ्या आईच्या छतावरून हो का आमचं नारळाचं झाड कसलं भारी दिसतंय बघा, किती नारळ लागल्यात. आणि माझं घर दाखवू. हे का हे माझं घर आहे. भीती वाटला रे बाई. हे का हे माझं घर आहे. माझी आजी चालली आहे खाली, धुणं काढायचं आहे. आणि कसलं भारी दिसलं आलंय माझं घर बघा मंडळी. कस करा वाळू घालायला आणि समजा बरबादी झाली आहे. आणि हो का माझ्या झाडाला बघा पपईच्या कितली पपया लागल्यात. हे एक झाड आहे, त्याच्या पलीकडचं एक आहे आणि एक छोट झाड आहे, त्याला तर लई पपया लागल्यात. त्याच्या मागे आहे तिकडं त्या पपईच्या. टोटल आमच्या इथं चार पपईचे झाड आहेत, चार चार पपया खाता, पपईची भाजी करता, पपया पिकवून खाता, मस्त लागते आता पपया. कसलं भारी दिसतंय. आणि हे मोठी लट शाळा.
आता काही मला वजन यायला येणार काही नाही. आता हे मामा आल्या, दीदीचे पप्पा आले अशी ह्याला न्यावा न्याय न्यावा लागते. दीदीचे पप्पा आले अशी हे न्याय जमना आणि हे दीदीचे पप्पा आलं काच न्यावं लागते. मला तर नीट असं वरी पायऱ्या खाली वरी चढता येना, भी भी भीती एवढी वाटते. आणि हे कधी नेऊ बाई, का पडना बाई, माकड का खाना आणि जनावर का खाना. दुनियाची माकडानं डाळ खाऊन पार केलंय. मी वरी आलते मोबाईल घेऊन, आधी भरले डाळ समधी एक जागी करून पसर केली, मग नंतर मोबाईल मध्ये भरून तर ठेवा म्हणून भरून ठेवली. हो का, असं हे इथून खाली जायला दुनियाची भीती वाटते. हो का, इथून बघते बाई, हो का कसं हाय कुलू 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 मोठी लट बिल्डिंग आहे. असं वरी येताना आता आली वरी तर इथून जाताना असं घर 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 फिरतय बाई, तो बा तो बा. मी म्हणून तर ये ना इथं. हो का, हे लहान लहान लेकरं बघा. तर मंडळी हो का आमच्या घरापाशी आले हो तर चिमण्या कसं चिव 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 करायला त्या झाडावर. हा हो का, काय रंग काट्या पाहिजे होय. हो का, ह्या झाडावर मधून बसतात आहे चिमण्या. मी बोल नाव त्याला नाही, ह्याच्यात नंबर कुणाचा. चू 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 करा. सकाळी तर लई भारी करते आता चू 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 चू. हे हाय राणी आणि ते हाय मनी. कोण कोण हाय छोटू ते? तू का आणलोस तू? हा छोटू जुगवारी.
जुगाल. Bye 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 दादा
Bye bye. दादा म्हणाव सिद्ध्या म्हणणे. ए डुबरिया, ए दादा म्हणाले रे लेकरू सिद्धू.
दादा बाय
दादा म्हणाले. बाय केलास ना? खरं सांग कस केलास?
कला
बाय बाय म्हणला. दादा म्हणाले रे लेकरू माझ.
बाय बाय.
का झालंय रे? आणि कुठे गेलतास तेवढं काम करत?
पिल्ल्याला बोलवलं सुद्धा पिल्ला करतो
पिल्याला येतंय. कुठे गेलतास काम करत तेवढा?
ऐकून काढून येतो
हा
आहे.
ये छोट. तर मंडळी हो का इथं गव्हामध्ये झालते अनुषा, इथं घातले वाळू. गेले आता समध्या समध्या अनुषा गेल्या. मायो पीठ पीठच झाले पूर्ण, समध्या पीठ झाले. कच्ची झाली मॅ, पीठ पीठ झालाय चंद सर गोळा करू का.